आम्ही आज इथे गोधनी नगरपंचायतमध्ये आलेलो आहोत. त्या सीओ सुप्रिया राठोड मॅडम आहे, निवडणूक अधिकारी कमलाकर गायकवाड साहेब आहेत, ज्यांच्यासोबत सगळ्यांनी महाराष्ट्राने व्हिडिओ कॉल असे शिंदेजी पण इथेच आहे, सचिन शिंदे यांनी माझ्यावर रात्री 1 वाजता गुन्हे दाखल केलेले आहेत. 2 दिवसानंतर माझ्यावर यांनी गुन्हे दाखल केले. आणि मी यांना विचारायला आली की ज्यांनी 7:30 निवडणूक जेव्हा सुरू झाली 7:30 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत 152 वोटाची यादी त्या बूथवरून गायब केली, तर त्यांना यांना सगळ्यांना विचारायला आली मी की तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई केली, तर यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्यावर अजून कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. तर तुम्ही सांगा, ही लोकशाहीची हत्या आहे की नाही आहे? म्हणजे ज्यांनी चोरी पकडून दिली त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी चोरी केली त्यांच्यावर अजिबात गुन्हे दाखल, साधा यांनी शोकास सुद्धा नाही दिलेला आहे. तर ह्या राज्यामध्ये, या देशामध्ये या 11-12 वर्षापासून या लोकशाहीची आणि संविधानाची हत्या होत आहे. तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल केले आणि Kunda Raut भेटणार, लोकांचा आवाज उचलणार नाही, हा विषय नाही आहे. Kunda Raut जे लोकांसाठी लढाई लढत होती ते लढाई आजही लढेल ना उद्याही लढेल. पण तुम्ही काय कारवाई केली, ज्यांनी 150 वोटांची ते यादी गायब केली त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे आता सांगा. मला मान्य आहे माझ्यावर गुन्हा दाखल झाला, काही विषय नाही, तुम्ही त्यांच्यावर किती गुन्हे दाखल केले हे सांगा. काही अहवाल पाठवला तुम्ही कलेक्टर साहेबांना?
मॅडम, यादी होती केंद्रावर.
मी स्वतः पाहिली सर.
साहेब म्हणजे हा,
बाहेर बाहेर लावली.
बाहेर लावली होती ते ठीक आहे, पण आतमध्ये नव्हती ना सर.
बाहेर लावली होती, आम्ही मान्य आहे ना साहेब, आम्ही कुठे म्हणतो?
आम्ही आम्हाला मान्य आहे ना.
थोडं कन्फ्युजन झालं होतं.
कन्फ्युजन नाही झालं साहेब.
कन्फ्युजन कुठे? 3 वाजेपर्यंत कन्फ्युज असते का?
आता तुम्ही आपल्या अधिकाऱ्यांना लपवालपीचं काम करत आहे.
आणि सरांनी स्वतः सांगितलं यादी देतो म्हणून आता.
माझं हेच म्हणणं आहे की बाहेर यादी लावली आणि आतमध्ये जेव्हा मतदान टाकासाठी लोक जात होते तिथे यादी तुमच्या लोकांपाशी होती नाही आणि ते लोक वापस पाठवत होते, तर तेव्हा तुम्ही काही कारवाई केली नाही. अशा त्या आतमध्ये बसणारे जे प्रोसिडिंग ऑफिसर असतात त्यांच्यावर तुम्ही काही कारवाई केली का? त्यांना शोकास दिले का? त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले का? माझे वोटर 100 वापस गेले, तिथे वंचित राहिले, त्यांच्यावर काही झालं का?
ह्या लहानसा गुन्हा नाही आहे.
निवडणूक निवडणूक अधिकारी म्हणून तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये काय हालचाली केल्या हे मला सांगा.
करतोय.
करतोय म्हणजे माझ्यावर गुन्हा, म्हणजे मी आवाज उचलला जनतेने माझ्यावर गुन्हा दाखल करून टाकला आणि तुम्ही त्यांच्यावर काहीच केलं नाही.
करतोय म्हणजे तुम्ही हा
का हो शिंदे, ती यादी होती ना तिथे आतमध्ये होती?
PRO जवळ ती यादी मला दिसली नाही.
नाही दिसली ना साहेब?
PR.
ते स्वतः सांगत आहे की 3 वाजेपर्यंत त्यांच्याजवळ यादी दिसली नाही, त्यांच्यावर तुम्ही अजिबात गुन्हे दाखल केले नाही आणि रात्री Kunda Rautवर गुन्हे दाखल केले.
नाही मॅडम, ताई मी.
स्वतः उमेदवार मी तिथं जाऊन मी पडताळणी करत होतो, तर मला आतमध्ये जाऊ देत नव्हते. काय करणार?
म्हणजे सगळी यंत्रणा इन्व्हॉल्व आहे म्हणजे त्या 150 वोटामध्ये, असं समजायचं साहेब. आम्ही निवडणुकीच्या दिवशीच का नाही केलं? तुम्हाला असं वाटत होतं की मी तिथे आचारसंहितेचा भंग केला म्हणून, मी तिथे दंगा केला, मी तिथे काही केलं असेल, एवढं पोलीस यंत्रणा होती, मग तेव्हाच अरेस्ट करायला पाहिजे नव्हतं ना मला, मी जर गुन्हेगार होती तर. 2 दिवसानंतर का गुन्हे दाखल केले तुम्ही?
सरळ सरळ त्यांच्यावर कोणी प्रेशर दिला असेल ना, यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून.
तुम्हाला प्रेशर नाही केले का? मग तुम्हाला साहेब त्या दिवशीच का नाही सुचलं की Kunda Rautवर गुन्हा दाखल करायला पाहिजे म्हणून?
चांगलं.